नमस्कार मंडळी, Archana's Kitchenमध्ये आज आपण पाहणार आहोत अतिशय कुरकुरीत असे कॉर्न चीज बॉल. सध्या मकाचा सीझन आहे, तर त्यामुळे तुम्ही हा हे कॉर्न चीज बॉल बनवू शकता, जे अतिशय कुरकुरीत होतात. तर इथे चार ते पाच मध्यम आकाराचे बटाटे उकडून त्याची सालं काढून घेतलेली आहेत. सोबतच इथे मी एक गाजर त्याची साल काढून बारीक किसणीने किसून घेतलेलं आहे आणि मका घेतलेला आहे इथे आणि कोथिंबीर आहे. तर इथं मका मी छान असा उकडून घेतलेला आहे. तर इथं मी चीज बॉलमध्ये म मका जो आहे तो अख्खा वापरणार आहे. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही तो क्रश करून देखील वापरू शकता. मसाल्यांमध्ये इथे एक चमचा लाल तिखट, चवीनुसार मीठ, अर्धा चमचा चाट मसाला, एक एक चमचा चिली फ्लेक्स आणि ओरेगॅनो घेतलेला आहे आणि एक चमचा इथे आलं लसूणची पेस्ट आणि अर्धा लिंबू घेतलेला आहे. तर सगळ्यात आधी मी जो बटाटा होता तो छान असा पोटॅटो मॅशरने मॅश करून घ्यायचा आहे. तर बटाटा जो आहे तो व्यवस्थित मॅश करायचा आहे, त्याचा एकही चंक किंवा फोडी नसायला हवं. आता यात बाकीच्या भाज्या टाकून घेऊयात. तर इथं कॉर्न, कोथिंबीर आणि गाजर टाकून घेतलेला आहे. सोबतच जे मसाले आपण घेतले होते तर तेही यात टाकायचे आहेत. आणि इथे आता जो लिंबू आहे ना तो मस्त असा पिळून घेऊयात आपण. लिंबू नसेल तर आमचूर पावडर देखील या ठिकाणी तुम्ही वापरू शकता. आता हा जो मसाला आहे ना तो व्यवस्थित मिक्स करून घ्यायचा आहे. छान असं एकजीव करून याचा एक गोळा तयार करायचा आहे. आता यामध्ये आपल्याला बाइंडिंगसाठी यात काहीतरी मिसळावं लागतं, जसं की मैदा, कॉर्नफ्लॉवर. तर इथं मी तांदळाची पिठी घेतलेली आहे. तर घरात जी आपली नॉर्मली तांदळाची पिठी असते तर ती दोन मोठे चमचे घेतलेला आहे आणि हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. जर तुम्हाला बाइंडिंगसाठी अजून थोडंसं तांदळाची पिठी लागली तर एखाद दोन चमचे तुम्ही वाढवू देखील शकता. आता इथं त्याच तांदळाची पिठीचं मी अशी स्लरी बनवलेली आहे. तर एक चार ते पाच चमचे तांदळाची पिठी आणि त्यात थोडंसं पाणी टाकून आहे ना अशी स्लरी केलेली आहे. स्लरी खूप पातळही नको आणि खूप घट्टही नको, अशी छान अशी स्लरी तयार केली आहे. त्यानंतर ना इथं प्रोसेस चीज मी किसून घेतलेला आहे. जे चीज क्यूब मिळतात ना तर तेच चीज क्यूब मी किसून घेतलेले आहेत. तुम्ही क्यूबचे छोटे छोटे तुकडे करून ते देखील यात वापरू शकता. आता जे आपण मिश्रण बनवलं होतं त्याचा एक छोटासा गोळा घेतलेला आहे. यात थोडीशी जागा करून घ्यायची आणि यात आपल्याला चीज भरून घ्यायचं आहे या पद्धतीने. तर मस्त असं भरपूर चीज भरायचं आहे, म्हणजे मस्त असं हे चीज बॉल तयार होतं. आतून एकदम सॉफ्ट आणि वरून भरपूर असं कुरकुरीत असं हे चीज बॉल तयार होतं. तर चीज टाकल्यानंतर ना व्यवस्थित आहे ना आपल्याला हे बंद करून घ्यायचं आहे. आणि हे चीज बॉल आहे ना स्पेशली बऱ्यापैकी छोट्या आकाराचेच बनवायचे आहेत, खूप मोठ्या आकाराचे करायचे नाहीत. आता इथं जी तांदळाच्या पिठीची स्लरी बनवली होती त्यामध्ये हे आपल्याला व्यवस्थित कोट करून घ्यायचं आहे. आणि इथे मी ब्रेड क्रम्स वापरलेले आहेत, म्हणजेच एक चार ते पाच ब्रेड घ्यायचा आहे आणि ते आपल्याला मिक्सरमधनं बारीक फिरवून घ्यायचं आहे. तर ब्रेड क्रम्स इथे आपले घरगुती तयार झालेले आहेत, तुम्ही रेडीमेड देखील वापरू शकता. तर व्यवस्थित ब्रेड क्रम्समध्ये हे कोट करून घ्यायचं आहे आणि याच पद्धतीने मी बाकीचे सर्व चीज बॉल तयार करून घेतलेले आहेत आणि हे आता आपण डीप फ्राय करणार आहोत. तर डीप फ्राय करण्यासाठी इथे मी एका कढईमध्ये तेल छान गरम करण्यासाठी ठेवलेलं आहे.
तेल छान गरम झालं की हे जे चीज बॉल आहेत एका वेळेस कढईमध्ये जेवढे मावतील ना तेवढे आपल्याला कढईत सोडून घ्यायचे आहेत आणि व्यवस्थित छान असे लो टू मीडियम फ्लेमवर आपल्याला हे चीज बॉल जे आहेत ते तळून घ्यायचे आहेत. म्हणजे आतमध्येपर्यंत हे छान असं तळले जातात आणि मस्त चीजही छान मेल्ट होतं. तर मस्त असा सोनेरी रंग इथं आता यायला सुरुवात झालेली आहे. मस्त सोनेरी रंग आलेला आहे. आता व्यवस्थित तेल निथळून आपण हे बाहेर काढूयात आणि मस्त असे इथे कुरकुरीत कॉर्न चीज बॉल तयार झालेले आहेत. टोमॅटो केचपसोबत सर्व करू शकता किंवा असेच देखील खाऊ शकता. खूप मस्त चटपटीत असे कॉर्न चीज बॉल घरच्या घरी सोप्या पद्धतीने आपण बनवलेले आहेत. तुम्हाला जर माझा आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूयात पुढच्याच छान अशा खमंग रेसिपीमध्ये. तोपर्यंत नमस्कार.